नमस्कार, मी शैलेश गाडेकर. मी अ, राहायला नाशिकमध्येच आहे. अ, आमची जर्नी म्हणजे लग्नाला दोन वर्ष झाली आमच्या. तिथे थोडा थायरॉईडचा इश्यू असल्यामुळे अ, आम्हाला असं वाटलं की अ, म्हणजे बेबी होण्यासाठी थोडासा डिले होतोय. आम्ही एक वर्ष वाट बघितली. त्यानंतर आम्ही दोन डॉक्टरांची ट्रीटमेंट पण घेतली. तिथे आम्ही थोडंसं फास्ट प्रोसेसमध्ये जाण्यासाठी आम्हाला आमच्या डॉक्टरांनी सजेस्ट केलं की तुम्ही I V एफला जाऊ शकता. आम्ही घरी डिस्कस करून तो निर्णय पण घेतला. दोघांचं आमचं एकमत पण झालं त्या प्रोसेससाठी. मग आम्ही प्रोजेनेसिसला म्हणजे प्रोजेक्ट टीममध्ये आम्ही इन्व्हॉल्व झालो आणि हार्डली त्यांच्या प्रयत्नांमुळे आणि आमच्या नशिबात भाग म्हणू आपण त्याला की त्याच्यामुळे आम्हाला सहा महिन्यामध्येच रिझल्ट भेटला. ही आमच्यासाठी फार मोठी गोष्ट आहे की हा रिझल्ट आम्हाला एवढं लवकर मिळाला. आणि मिळाल्या रिझल्टमुळे आम्ही आणि माझं कुटुंब आम्ही सगळे एकदम आनंदात आणि खुश आहोत. तर म्हणजे त्यासाठी मी प्रोजेनेसिसच्या पूर्ण टीमचं मनापासून आभार मानतो की त्यांच्या सहकार्यामुळे, त्यांच्या इथल्या एन्व्हायरमेंटमुळे एकदम फॅमिलियर वातावरण आहे इथे, त्याच्यामुळे आम्हाला या गोष्टी फार लवकर आम्ही कॅच केल्या. त्याबद्दल मी प्रोजेक्टचं खरंच मनापासून धन्यवाद मानतो.
माझं नाव Ketaki Gadekar आहे. त्यांनी जो काही सपोर्ट केला आहे तो खूप मस्तच आहे आणि मी खूप हॅपी आहे की जी मी वाट बघत होती आणि जे काही माझ्याकडनं मला मला आई व्हायचं होतं ते स्वप्न माझं पूर्ण झालंय, ते प्रोजेनेसिसने केलं आहे.
Thank you.